शिवसेना पक्षफुटीनंतर निर्माण झालेल्या ऐतिहासिक राजकीय पेचावर लवकरच निकाल लागणार आहे. ठाकरे गटाचे आमदार अपात्र की शिंदे गटाचे याचा फैसला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सुनावणार आहे. या दरम्यान राजकीय विश्लेषक उज्वल निकम यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे.
आणि त्याचा निकाल एक साधारणतः दोन दिवसात अपेक्षित आहे. या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष भाष्य करू शकतात.
शिवसेनेच्या सोळा आमदारांचा अपात्रतेवर दोन दिवसात निकाल येणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दहा तारखेच्या आत निकाल देणं अपेक्षित आहे. पण अपात्रतेच्या निकालासाठी कोणते मुद्दे आणि दहावं शेड्यूल काय असतं?
दहाव्या परिशिष्टानुसार आमदारांची पात्रता किंवा अपात्रता या संदर्भातील निर्णय देण्याचा अधिकार हा स्पीकर यांना आहे. maharashtra त ज्या काही आमदारांच्या अपात्रतेची नोटीस बजावण्यात आली होती आणि दोन्ही गटाकडून म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट यांनी परस्पराविरुद्ध अपात्रतेची जी नोटीस दिली होती यांची एकत्रित सुनावणी ही विधानसभेच्या स्पीकर पुढे होण्यात आली होती आणि त्याचा निकाल एक साधारणतः दोन दिवसात अपेक्षित आहे. माझ्या मते पहिला मुद्दा या संपूर्ण निकालपत्रात असा राहू शकतो की सोळा आमदारांपासून ही सुरुवात झाली होती आणि सोळा आमदारांना अपात्रतेची जी नोटीस दिली होती ही नोटीस दहाव्या परिशिष्टानुसार वैध आहे किंवा अवैध आहे या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष भाष्य करू शकतात आणि त्या संदर्भातला निर्णय हा अगोदर लागण्याची शक्यता आहे. परंतु जरी विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांनी ही बाब प्रथम ते तपासून बघण्याची शक्यता आहे की ज्या नोटीसच्या द्वारे त्या सोळा आमदारांना अपात्रतेचं नोटीस दिली होती त्या नोटीसीमधील मजकूर हा दहाव्या परिशिष्टानुसार हा ग्राह्य धरतो का होतो का नाही हे अगोदर तपासलं जाईल आणि त्यानंतर त्यावरती निर्णय येणं अपेक्षित आहे.